संकट चतुर्थी आज सर्वांच्या घरी गणपती बाप्पाचं आगमन होणार आहे. तर आपण सर्व हा 10 दिवसाचा जो सण आहे पूर्ण महाराष्ट्राचा, तो एकदम हर्ष उल्हासात आणि एकदम चांगल्या पद्धतीने साजरे करा. आणि याच्याबद्दल त्यांनी जर काही जणांनी जर आज सुरुवात केलेली नसेल वॉकिंगला, तर आज चांगला मुहूर्त आहे गणेश चतुर्थीचा, तर आजपासून आपण सुरुवात करा आणि आपलं सण योग्य पद्धतीनं आणि योग्य व्यायाम करून साजरा करा. सांगा सर.
निश्चित मित्रांनो, गणेश चतुर्थीच्या या 10 दिवसामध्ये आपण पाहतो, काही ठिकाणी 1.5 दिवसाचा गणपती आहे, काही ठिकाणी 3 दिवसाचा आहे आणि काही ठिकाणी तो 9 दिवसाचा असतो. आणि काही वेळेला 1-2 दिवस परमिशन आणि याच्या म्हणजे पोलीस बंदोबस्ताच्या हिशोबाने एखादा दिवस तो मागं पुढं होत असतो. तर या आता इथून हिंदू सणाला मित्रांनो सुरुवात झालेली आहे आणि आपण नागपंचमीपासून पाहतो त्याची सुरुवात होते. आणि आता खरा हर्षा उल्हास जो आहे आणि शेतीची कामं आता थोडे थोडे हळूहळू कमी होतात. या सगळ्यामध्ये आपल्या व्यस्त आयुष्यामधून स्वतःसाठी आपण किमान यावेळेला 40 मिनिटे काढा आणि गणपतीच्या या समारंभामधून सांस्कृतिक जो आपला संदेश आहे तो देण्याचा प्रयत्न करा आणि वॉकिंगला पण सुरुवात करा.
हो.
धन्यवाद.